आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू ख्रिस गेल आणि आंतरराष्ट्रीय पाहुण्यांच्या उपस्थितीत रंगला प्रो गोविंदा सीझन तीनच्या चषकाचा अनावरण सोहळा संपन्न. गोविंदांना हक्काचे व्यासपीठ मिळवून देणाऱ्या बहुप्रतीक्षित प्रो गोविंदा लीगच्या पर्वाचा तिसऱ्या पर्वाचा शुभारंभ प्रो गोविंदा सीझन तीन चषकाचे अनावरण प्रसिद्ध क्रिकेटपटू तथा प्रो गोविंदा तिसऱ्या पर्वाचे ब्रँड अँबॅसिडर ख्रिस गेल, महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि विला फ्रांका संघ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. MIRA-BHAYANDAR येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू आणि प्रो गोविंदा तिसऱ्या पर्वाचे ब्रँड अँबॅसिडर ख्रिस गेल, महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्यासह बार्सिलोनाच्या विलाफ्रांका येथील विश्वविक्रम विजेता मानवी मनोरा संघाचे आंतरराष्ट्रीय पाहुणे उपस्थित होते. Bureau report, Sindhu Prabhat, Mira Bhayandar.